जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, बीड जिल्हा म्हटलं की खून, खंडणी, बलात्कार, हत्या हा सगळा जणू काही एक क्राईमचा इतिहासच आहे. आणि त्याच अनुषंगानं बीड जिल्हा नेहमी वादात राहिला आहे. कोणी म्हणते बीड जिल्ह्याची बदनामी होते, बीडचा बिहार होतोय, पण हे असं काहीच नाही. बिहारपेक्षाही वाईट परिस्थिती ही आज घडीला बीडमध्ये आहे. यापूर्वी जेव्हा संतोष अण्णा देशमुख, मस्साजोगचे सरपंच, यांची हत्या झाली, त्या हत्येमध्ये त्यांची टॉर्चर करून निर्घृण अशी खंडणी मागण्यासाठी आलेल्या त्यांच्या गुंडांनी एका दलित कुटुंबातील व्यक्तीवर, जो वॉचमॅन या पदावर होता, त्याच्यावर हल्ला केला आणि त्या वादाला सोडवण्यासाठी मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख गेले असता ते आत का पडले म्हणूनच त्यांचं अपहरण करून निर्घृण असा खून करण्यात आला. आणि कोणी खून केला, कशासाठी केला, का केला हे जवळपास निष्पन्न झालेलं आहे. आरोपी अटकेत आहेत आणि आत्तासुद्धा त्याच आरोपींकडं संशयाची सुई फिरत आहे. आज मराठा हृदय सम्राट मनोज जरांगे पाटील यांनी ज्ञानेश्वरीताई मुंडे, ज्या महादेव मुंडेंचा खून झाला, त्यांच्या पत्नींना भेटण्यासाठी गेले. त्या ताईंनी मनोज जरांगे पाटलांना आर्त हाक मारली की मी तुम्हाला भाऊ मानते, मला न्याय देण्यासाठी आता तुमची गरज आहे. आणि त्या विनंतीला मान देऊन जरांगे पाटलांना जे जातीवादी म्हणतात त्यांनी डोक्यात घेतलं पाहिजे, जरांगे पाटील कुण्याही जातीच्या, कुण्याही धर्माच्या विरोधात नाहीत, ते अन्यायाच्या विरोधात झगडत असतात. तेव्हा त्या कुटुंबाची भेट घेतल्यानंतर किंवा त्या भेटीमध्ये जरांगे पाटलाच्या जे जे निदर्शनास आलं, कुणाच्या तरी लेकीचं कुंकू पुसल्या गेले, कुणाच्या तरी बहिणीचं कुंकू पुसल्या गेले, कुणाची तरी लेकरं अनाथ झाली आहेत आणि एका बहिणीच्या माईच्या कपाळावरचं कुंकू हे असे गुंडशाहीमुळं पुसल्या जाते. त्यांच्या हाडाचे मासाचे तुकडे टेबलवर आणून जे कोणी आका म्हणणारे, अण्णा म्हणणारे पाहून खुश होतात, त्याचे व्हिडिओ शूट करतात. हे त्यांच्या तत्कालीन सहकाऱ्यांनी सोशल मीडियावर व्हायरल केलेल्या व्हिडिओतून दिसते. आणि त्याच कुटुंबाला जातपात विसरून जे जरांगे पाटलांना नेहमी जातीयवादी ठरवतात त्यांना चपराक आहे. जरांगे पाटील जातीयवादी नाहीत, ते आपला आरक्षणाचा हक्क ज्या कोट्यातून आहेत त्या कोट्यातून मागतात. आणि आज जेव्हा जरांगे पाटील ज्ञानेश्वरी मुंडेंचे पती महादेव मुंडे यांच्या हत्येसंदर्भात ज्ञानेश्वरीताई मुंडेंना भेटायला गेले त्यावेळेस हे सिद्ध झालं. त्यांनी सांगितलं की त्यांचा 25 तारखेला परळी बंद किंवा रास्ता रोकोची जी हाक आहे त्यापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी SIT आणि CIT ही त्यांची जी मागणी आहे त्या मागणीतून त्या मागण्या मान्य करून तपास करावा आणि त्यांचा ज्यांच्यावर आरोप आहे, जे ते नावं घेत आहेत त्या आरोपींना तुम्ही पकडत का नाही आहेत, त्या सपसेल नाव घेत आहेत, तेव्हा मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घालावं. जर 18-18 महिने 20-20 महिने एखाद्या मर्डरची केस कुणाच्या प्रेमामुळं कोणते गुंड पोसायचे, कोणत्या गुंडांना संरक्षण द्यायचे म्हणून मुख्यमंत्री दाबतायत का, असाही प्रतिप्रश्न त्यांनी केला. आणि जर हे नाही झालं तर जरांगे पाटलांनी स्पष्टपणे मुंडेताईंनाही आश्वस्त केले आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनासुद्धा आवाहन केले, मी एक महिना व्यस्त आहे आणि ज्यावेळेस माझा आंदोलनाचा टप्पा कंप्लीट होईल त्यावेळेस एक महिन्यानंतर बीड जिल्हा कायमस्वरूपी बंद केला जाईल. एवढंच नाही तर राज्यसुद्धा बंद करू. जर तुम्ही महादेव मुंडेच्या मारेकऱ्यांना पकडत नसाल, आरोपींना अटक करत नसाल आणि ज्ञानेश्वरीताई मुंडे यांना न्याय देणार नसाल तर ही भूमिका मला बजवावी लागेल. कारण मी कुठल्याही बहिणीच्या कपाळावरचं कुंकू पुसलेलं किंवा या लेकरांचं छत्र हरवलेलं मला सहन होणार नाही. तेव्हा ज्ञानेश्वरीताई यांना मुंडे यांना न्याय मिळाला पाहिजे. त्याचवेळी दुसऱ्या एका स्त्रीने, बाईने, महिलेने, ताईने जरांगे पाटलासमोर आपलं गाऱ्हाणं मांडलं की माझ्या घरावर हल्ला करून आम्ही भाड्यानं आणलेली स्कॉर्पिओ फोडून माझ्याच नवऱ्यावर गोळी झाडून माझ्याच नवऱ्याला आरोपी करून 7 महिने झाले तुरुंगामध्ये डांबला आहे. तेव्हा माझे मुलं विचारतात की माझ्या वडिलांचा दोष काय आणि त्यांना त्यांच्यावरच गोळी झाडली आणि त्यांनाच तुरुंगात का, त्यांच्यावरच बेड्या का? हेही पाटलांनी ऐकून घेतलं. तेव्हा याचाही छडा लावू असा शब्द दिला आणि त्या ज्ञानेश्वरी मुंडेच्या घरातून जरांगे पाटलांनी आव्हान केलं, मी कधी कुठल्या मॅटरमध्ये घुसत नाही आणि जर घुसलो तर मागे हटत नाही.
तेव्हा राज्याचे मुख्यमंत्र्यांनी गुंड पोसण्यापेक्षा प्रजा पोसली पाहिजे, प्रजेला न्याय दिला पाहिजे, तर तुम्हाला सगळी जनता लोकाभिमुख सरकार म्हणेल आणि ही गुंड जमवून तुम्हाला कुठलीही सत्ता करता येणार नाही. तेव्हा एवढी काय अपभीती आहे मुख्यमंत्र्यांवर की तुम्ही त्या पीडित महिलेला, जिचा पती गमावला आहे, तिला तुम्हाला भेट देण्यासाठी वेळ मिळत नाही आहे, त्यांची भेट नाकारत आहेत. त्या महिलेला विष प्राशन करण्याची वेळ आली तेव्हा कुठं मुख्यमंत्री त्या महिलेला बोलले. अशा घटना बीड जिल्ह्यामध्ये एक नाही तर शेकड्यावार आहेत. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी वेळीच दखल घेऊन या महिलेला न्याय दिला पाहिजे अशी जरांगे पाटलांनी मागणी आहे. तेव्हा आज संपूर्ण वंजारा समाजामध्ये सुद्धा जरांगे पाटलाविषयीचं प्रेम निर्माण झाले की जरांगे पाटील खरोखरच जातीयवादी नाहीत, ते त्यांच्या आरक्षणाचा मुद्दा लढत आहेत, पण आपल्यावर जरी अन्याय झाला तर आपल्या अन्यायाला सुद्धा वाचा फोडण्यासाठी जरांगे पाटील आपल्यासोबत आहेत. म्हणून आज बीड जिल्ह्यातला बहुसंख्य वंजारा समाजाच्या मनामध्ये जरांगे पाटलांनी आपल्या स्वतःची प्रतिमा स्थापित केली. जरांगे पाटील त्यांच्या मनात बसले की जरांगे पाटील एक असे नेते आहेत की जे सर्वसामान्यासाठी, गरिबासाठी, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी झगडत असतात. ते कधीही कुणाच्या विरोधात नव्हते, नाहीत आणि असणार नाहीत. तेव्हा ज्ञानेश्वरी मुंडेंना न्याय मिळावा हीच मागणी जरांगे पाटलांनी मुख्यमंत्र्याकडे केली आहे. आणि स्थानिक जे कोणी पोलीस आहेत ज्यांच्यावर त्यांचा संशय आहे त्यांचेही CDR काढा आणि तात्काळ त्यांना बोलवून घ्या अशी मागणीसुद्धा जरांगे पाटलांनी केली. आणि जर ह्या गोष्टी झाल्या नाहीत तर नंतर कायमचा बीड जिल्हा बंद करू अशी घोषणाही जरांगे पाटलांनी करून टाकली. तेव्हा सरकारने वेळीच सावध भूमिका घेऊन महादेव मुंडे प्रकरणामध्ये लक्ष घातलं पाहिजे. आणि आत्ता बीड जिल्ह्यातील वंजारा समाजाला सुद्धा कळून चुकलं की मनोज जरांगे काय हस्ती आहे आणि मनोज जरांगे पाटील येतात तेव्हा न्यायच मिळतो.